शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच मोठी बातमी निघते, अतिवृष्टीची भरपाई आज शक्य, सर्व जिल्ह्यांचे पंचनामे अहवाल सादर, 2 टप्प्यात होणार रक्कम वितरित, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, लाडकी बहीण योजनेतील eKYC सर्व्हरमध्ये सुधारणा, मंत्री आदित्य तटकरे यांची माहिती. पुढली मोठी बातमी निघते, सढळ हस्ते मदत करायची सरकारची तयारी नाही, शेतकऱ्यांची दिवाळी काळी, शरद पवारांची सरकारवरती टीका. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांची कर्जमुक्ती होईपर्यंत सरकारला सोडायचं नाही, आधी 1 लाख रुपये द्या, उद्धव ठाकरेंची सरकारवर टीका. पुढली मोठी बातमी निघते, राज्य सरकारच्या तोकड्या रकमेचा उपयोग शेतकऱ्याला पुन्हा उभा करण्यासाठी होईल असं वाटत नाही, शरद पवारांनी व्यक्त केली खंत. पुढली मोठी बातमी निघते, अतिशय चिंताजनक बातमी आहे. महाराष्ट्रात सप्टेंबरच्या अतिवृष्टीचा तडाखा तब्बल 83 लाख शेतकऱ्यांना बसला, तब्बल 7,000 कोटींच्या नुकसान भरपाईची राज्य सरकारकडे मागणी. पुढली मोठी बातमी निघते, अतिवृष्टीबाधित शेतकऱ्यांना 3,258 कोटी रुपयांचं वाटप होणार, शासन निर्णय आला, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, अतिशय मोठी बातमी आहे. PM किसान योजनेतून 31 लाख शेतकरी होणार बाद, मोठी माहिती समोर. पुढली मोठी बातमी निघते, विमा कंपनीचा शेतकऱ्यांवर अन्याय, 15,200 रुपयांच्या हप्त्याला फक्त 5,994 रुपये भरपाई. पुढली मोठी बातमी निघते, नाशिकमध्ये कांदा उत्पादक शेतकरी नाराज, दिवाळीत बाजार समित्या बंद. पुढली मोठी बातमी निघते, सप्टेंबरमधील शेती पिकांच्या नुकसानीसाठी 1,356 कोटी रुपयांचं होणार वितरण, शासन निर्णय जारी. पुढली मोठी बातमी निघते, दिवाळीचं पहिलं पाणी शेतकऱ्यांना पावलं, पीक विमा 2025 रक्कम जमा, शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.